नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर स्क्रीनवर बघतच आहात, देशात कमी दरात वितरण, बघू शकता महत्त्वाची अपडेट. राखीव साठ्यातील कांदा सरकारने देशांतर्गत बाजारात अतिशय स्वस्त दरात वितरित केल्यामुळे बाजारभाव वाढण्याची प्रत्येक शक्यता नष्ट झालेली आहे आणि एकंदरीत शेतकऱ्यांचा कांदा तोट्यात विकला जावा अशी परिस्थिती निर्माण केली गेली आहे. त्यामुळे निरोप घेणाऱ्या वर्षात कांदा उत्पादक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाला. हा प्रकार म्हणजे भाव पाडण्याचे निरो नियोजनबद्ध षडयंत्र असल्याचा आरोप दिघोळे यांनी केला आहे. केवळ बाजारातील घसरण नसून सरकार पुरस्कृत धोरणात्मक अन्याय असल्याचे त्याचे लक्ष वेधले आहे. दोन हजार पंचवीस वर्षात राखीव कांदा साठ्याची सरकारी खरेदी आणि वितरणाची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करावी. नाफेड व एन सी एफसाठी कांदा खरेदी करणाऱ्या संस्थांची आर्थिक चौकशी, दोषी अधिकारी, ठेकेदार व मध्यस्था मध्यस्थावर फौजदारी गुन्हे दाखल करणे, कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित कायदेशीर हमीभाव या देशातील आर्थिक नुकसानीचे शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी संघटनेने केली आहे. एकंदरीतच अशी काही परिस्थिती असल्यामुळे एकंदरीतच भाव या ठिकाणी यावर्षी गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये या ठिकाणी वाढलेले नाही आहे आणि एकंदरीतच कांद्याला कवडीमोल भाव भेटत गेलेला आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा काय असते, वारंवार या ठिकाणी बघितलं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावं शेतकरी बांधवांची अपेक्षा असताना देखील हे सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेऊन कवडीमोल कांद्याला भाव भेटत गेलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या उद्भवतो आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. धन्यवाद. लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पुढे तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा.